सर्व फळांमध्ये श्रेष्ठ फळ कोणते आहे ते तुम्हाला माहिती आहे का? ते फळ आहे आवळा. पद्मपुराणामध्ये विष्णूचे आवडते फळ म्हणून आवळ्याचा उल्लेख आहे. तुळशीच्या लग्नामध्ये आपण आवळ्याची पूजा करतो आणि नंतर आवळा खायला सुरुवात करतो. अमृता, अमृतफला, धात्री, दिव्या अशी अनेक पर्यायवाची नावे असलेला आयुर्वेदामध्ये ज्याला अमलकी असे म्हणतात तोच आपला आवळा. अशा ह्या श्रेष्ठ फळाची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जवळपास प्रत्येक आजाराच्या चिकित्सेमध्ये आवळ्याचा कुठे ना कुठेतरी संदर्भ येतो. म्हणजेच आवळा कुठे ना कुठेतरी प्रत्येक आजाराच्या उपचारांमध्ये वापरला जातो आणि म्हणूनच आपण आज आवळ्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. आवळ्याचे फळ हे ऑक्टोबरपासून फेब्रुवारीपर्यंत येते. आवळ्याचे वैशिष्ट्य असे आहे की आवळ्यामध्ये सहापैकी पाचही रस उपलब्ध आहेत. म्हणजेच आवळ्यामध्ये खारट रस सोडला तर गोड, आंबट, कडू, तिखट आणि तुरट हे पाचही रस असतात. परंतु ह्याच्यामध्ये आंबट रस हा प्राधान्याने असतो. म्हणूनच कदाचित आवळ्याला मीठ लावून खायची पद्धत असावी, म्हणजे सहा रस एकदाच पोटात जातात. आवळा हा शीतवीर्यात्मक म्हणजे थंड आहे, पचायला हलका आहे. आयुर्वेदामध्ये अशी खूप कमी द्रव्य आहेत की जे तीनही दोषांचे शमन करतात. त्यामध्ये आवळा हा एक मुख्य आहे, जो वात, पित्त आणि कफ ह्या तीनही दोषांचे शमन करतो. प्राधान्याने आवळा हा पित्तशामक आहे. आंबट रसाची द्रव्य ही शक्यतो पित्त वाढवण्याचं काम करतात, परंतु आवळा ह्याला अपवाद आहे, कारण आवळा अम्ल असूनही तो पित्तशमनाचे काम खूप चांगल्या प्रकारे करतो. आवळा हा तोंडाला चव आणणारा, भूक चांगली करणारा, पोट साफ करणारा असा आहे. अशा ह्या आवळ्याची पोषण मूल्य काय आहेत ते आता आपण बघूया.
शंभर ग्रॅम आवळ्यामध्ये अठ्ठावन्न कॅलरी, सात पॉईंट तीन ग्रॅम फायबर, पॉईंट पाच gram proteins, point one gram fat, तेरा पॉईंट सात ग्रॅम कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम पन्नास युनिट इतके, वीस युनिट फॉस्फरस, एक पॉईंट दोन युनिट आयर्न, सोडियम, पोटॅशियम प्रचूर मात्रेत असते. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्समध्ये थायमिन, रायबोफ्लेविन आणि नियासिन हेही आवळ्यामध्ये आढळते. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स हे तर आवळ्यामध्ये सहाशे मिलीग्रॅम इतक्या जास्ती प्रमाणामध्ये असते. आवळ्याच्या गरामध्ये गॅलिक ॲसिड असते, त्यामुळेच आवळा तुरट लागतो. परंतु गॅलिक ॲसिड हे आवळ्यातील व्हिटॅमिन सीचे संरक्षण करते, त्यामुळेच आवळा शिजवला, उन्हात वाळवला तरीही आवळ्यामधील व्हिटॅमिन सी नष्ट होत नाही किंवा त्याचे प्रमाण कमी होत नाही. असा हा आवळा प्रत्येक आजारानुसार कसा काम करतो आणि तो कशासोबत वापरावा हे आता आपण बघणार आहोत. आम्लपित्तामध्ये वाढलेल्या पित्ताचे शमन करण्याचे काम आवळा खूप चांगल्या प्रकारे करतो. छातीमध्ये जळजळ होणे, डोके दुखणे, मळमळणे, चक्कर येणे, उलटी होणे ही लक्षणे असणाऱ्यांनी आवळा खडी साखरेसोबत खावा. ताजा आवळा उपलब्ध असेल तर ताज्या आवळ्याचा रस हा जिरे आणि खडी साखरेसोबत घ्यावा. मोरावळा, आवळा कँडी खावी. पोट साफ न होणे, गॅसेस होणे, पोट गच्च होणे असा त्रास असणाऱ्यांनी आवळा हा सैंधव मिठासोबत खावा आणि त्यावरून गरम पाणी प्यावे. त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते आणि वाताचे अनुलोमन चांगल्या प्रकारे होते आणि पोट हलके होते. त्यासोबतच ज्यांच्या शरीरातील उष्णता खूप वाढलेली आहे, हातापायांची जळजळ होतीये, डोळ्यांची आग होतीये किंवा संडासमधून रक्त पडत आहे, अशा व्यक्तींनी आवळा हा मध किंवा गुलकंदासोबत खावा. त्यामुळे शरीरातील वाढलेली उष्णता कमी होते. ॲनिमिया झाला असेल किंवा कावीळ झाली असेल तर आवळा पाक घ्यावा किंवा आवळ्याचा रस घ्यावा. आवळा हे मधुमेहावरचे एक उत्तम औषध आहे. आवळ्यामधील फ्लेव्हिनॉइड्स हे रक्तशर्करा नियंत्रित करण्याचे काम खूप चांगल्या पद्धतीने करते. म्हणूनच मधुमेह असलेल्या व्यक्तींनी आवळा हा सेंद्रिय हळदीसोबत आणि उत्तम प्रकारच्या मधासोबत घ्यावा. त्यामुळे ब्लड शुगर लेवल कंट्रोल व्हायला मदत होते. त्रिफळा हे आयुर्वेदामधील एक पोटेंट औषध आहे. ह्यामध्ये तीन औषधे असतात, त्यामध्ये आवळा हे एक औषध आहे. आवळा हा वृक्ष आणि मेद कमी करणारा आहे, त्यामुळेच वजन कमी करण्यासाठी आवळा खूप महत्त्वाचा आहे.
वजन कमी करण्यासाठी आवळा चूर्ण किंवा ताजा आवळा हा मधासोबत किंवा गरम पाण्यासोबत घ्यावा, त्यामुळे वजन भराभर कमी होते. आवळ्यामुळे कोलेस्ट्रॉल लेवल कमी व्हायला मदत होते. आवळ्यामध्ये टॅनिन्स, फ्लेव्होनॉइड्स आणि नैसर्गिक व्हिटॅमिन सी असल्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते आणि एच डी एल कोलेस्ट्रॉल म्हणजे जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढण्यास आवळ्यामुळे मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आवळा हा वयस्थापक म्हणून आयुर्वेदामध्ये श्रेष्ठ सांगितलेला आहे. म्हणजेच वय थांबवून ठेवणाऱ्या घटकांमध्ये आवळ्याचा नंबर सर्वात वरचा लागतो. वयस्थापक म्हणजे अँटी एजिंग, म्हणजे शरीराचे डिजनरेशन कमीत कमी वेगाने व्हावे ह्यासाठी आवळा मदत करतो. रसायन म्हणूनही आवळा खूप चांगले काम करतो. आवळा रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र ह्या धातूंचे पोषण उत्तम पद्धतीने करतो आणि म्हणूनच हे धातू तेजस्वी आणि टवटवीत राहतात, म्हणजेच म्हातारपण लवकर येत नाही. च्यवनप्राश हा आवळ्यापासून तयार केलेला कल्प हा चिरतरुण ठेवण्यासाठी आणि प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी उत्तम आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आवळा हा वयस्थापक असल्यामुळे कॅन्सर, एड्स अशा गंभीर आजारांमध्ये पण आवळा हा आपल्या शरीराची प्रतिकार क्षमता वाढवतो आणि आपले आयुर्मान वाढवायला मदत करतो, ह्या आजारांशी लढण्यासाठी मदत करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असलेला बहुश्रुत आवळ्याचा उपयोग म्हणजे आवळा हा केश आहे, म्हणजेच आवळा हा बेस्ट हेअर टॉनिक आहे. आवळा केसांची वाढ करण्यासाठी मदत करतो, केस गळणे थांबवतो. इतकेच काय तर वयस्थापक असल्यामुळे केस पांढरे होण्यापासूनही आवळा आपल्याला वाचवतो. आवळ्यामधील व्हिटॅमिन सी आणि शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जीवनसत्वे ही केसांना पोषक ठरतात, त्यासोबतच त्वचाही तुकतुकीत ठेवायला मदत करतात. म्हणूनच केसांसाठी रोज रसायनकाळी म्हणजेच सकाळी उपाशीपोटी आवळा नित्य नियमाने खावा. आवळ्याच्या नियमित वापरामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येत नाहीत. एकूणच काय, वयाला जर थांबवायचं असेल आणि चिरतरुण राहायचं असेल तर आवळा हा बेस्ट ऑप्शन आहे. आवळा जर मध आणि तुपासोबत घेतला तर तो शुक्रवर्धनाचे काम चांगले करतो. त्यासोबतच स्त्रियांनाही गर्भधारणा चांगली होण्यासाठी आणि लवकर होण्यासाठी आवळा मदत करतो. आवळा हा नेत्र म्हणजेच डोळ्यांसाठी अतिशय हितकर आहे.
डोळ्यांचे त्रास ज्यांना होत असतील त्यांनी आवळा नियमितपणे खावा. च्यवनप्राश, आवळा कँडी, मोरावळा, आवळ्याची सुपारी, ताजा आवळा, आवळ्याचे चूर्ण, आवळ्याचा रस अशा अनेक स्वरूपात आपण आवळा खाऊ शकतो. असा हा बहुगुणी आवळा अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप फायदेशीर आहे. त्यामुळे नित्यनेमाने ह्याचे सेवन करा आणि आवळ्याचे सर्वतोपरी फायदे मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.